आपण केलेलं कृत्य आपल्याला खूप महागात पडणार आहे याची जाणीव तर त्याला आधीच असणार आहे. मग तरीही त्यांनी एवढं मोठं धाडस का केलं असावं? मित्र हो, मुख्यमंत्रीच काय पण एखाद्या साध्या मंत्र्यांच्या जवळ सुद्धा सामान्य नागरिकाला सहजासहजी अजिबात पोहोचता येत नाही. अहो, पोलिसांचा फौजफाटा, कार्यकर्त्यांची गर्दी, अहो आपली अडचण सांगण्यासाठी सुद्धा सामान्य माणसांना या मंत्र्यांजवळ पोहोचणं कठीण असतं. म्हणजे पोलीस पुढे जाऊच देत नाहीत ना हो सामान्य माणसाला. आपलाच प्रतिनिधी असतो हा मंत्री, पण त्यांना भेटायला जायचं म्हटलं तर पोलीसच मध्ये येतात. म्हणजे सांगायचा मुद्दा असा की मंत्र्यांच्या आजूबाजूला प्रत्येक वेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा असतो. मुख्यमंत्री म्हटल्यावर तर काय हो, तो लवाजा मात्र भलताच वेगळा असतो. आणि अशी सगळी सुरक्षा असताना एकानं थेट मुख्यमंत्र्यांच्या कानाखाली आवाज काढला. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्या मुख्यमंत्री निवासस्थानी असलेल्या त्या जनसुनावणीच्या वेळेला बघा, गुजरातमधल्या राजकोट इथं राहणारा आहे का राजेशभाई, तो तिथं आला. काहीतरी त्याच्या कुटुंबातलं कोणीतरी तुरुंगात वगैरे आहे, त्यांनी त्याला सोडवण्याची काही त्याची मागणी होती म्हणे. या राजेशभाईने काही कागदपत्र तिथं ठेवली आणि अचानक काय झालं कोणाला कळालंच नाही. त्यानं थेट मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्या कानाखाली सणसणीत ठेवून दिली हो. महिला मुख्यमंत्र्यांच्या कानाखाली मारताच तिथं एकच गोंधळ उडाला. अहो, सगळ्यासाठी हे तसं अनपेक्षित होतं, असं काही घडेल असं कोणी कल्पनाही कधी केलेली नसते. आणि हे सगळं घडताना नेमकं काय घडलंय आणि नेमकं काय घडतंय हे सुरुवातीला कोणाच्याही लक्षात आलेलं नाही. एवढी मोठी घटना घडली त्यामुळं पोलिसांची तर मोठी तारांबळ उडाली. आता बघा, पुन्हा त्याला पोलिसांनी पकडलं, त्याच्यावर कारवाई केली, ते होतच असतात. हा भाग वेगळा, म्हणजे कारवाईच्या या गोष्टी तर होतच असतात ना. या मुख्यमंत्री भाजपच्या असल्यामुळं भाजपात देखील मोठी खळबळ उडाली. अहो, थेट मुख्यमंत्र्यांच्या कानाखाली आवाज म्हणजे काय? बघा, कारण काहीही असलं तरी कुणीही अशा प्रकारचं म्हणजे महिला मुख्यमंत्र्यांच्या कानाखाली मारणं हे कधीही समर्थनीय होऊ शकत नाही. चुकीचं ते चुकीचंच आहे. पण या घटनेचा दुसऱ्या बाजूने सुद्धा विचार व्हायला हवा. परराज्यातील एक सामान्य नागरिक येतो, त्याची एवढी मोठी हिंमत होते, हे सगळं कसं काय? आपण केलेलं कृत्य आपल्याला खूप महागात पडणार आहे याची जाणीव तर त्याला आधीच असणार आहे. मग तरीही त्यांनी एवढं मोठं धाडस का केलं असावं? अर्थात पोलिसांच्या तपासात हे सगळं समोर येईलच. प्रशासकीय व्यवस्था असताना आपल्या कामासाठी सामान्य लोकांना मंत्री, मुख्यमंत्री यांची उंबरठी झिजवावे लागतात.
प्रशासनातील अधिकारी जेव्हा काम करीत नाही तेव्हा सामान्य माणूस मंत्र्यांच्या दारात पोहोचत असतो. हा राजेशभाई देखील असाच वैतागलेला असेल कदाचित, पण तरी देखील त्यानं जे काही केलं ते केव्हाही समर्थनीय नाही, नाही आणि नाही. पण सामान्य माणसाची मजल इथपर्यंत जाण्याला नक्की कोण जबाबदार आहेत? लोकप्रतिनिधी आपल्या वागण्यातून आपला सन्मान कमी करून घेत आहेत का? म्हणजे बघा, अशाच जर काही घटना घडू लागल्या तर मंत्री, मुख्यमंत्री यांच्या सुरक्षेचंही काय हो? साध्या सोप्या कामासाठी सुद्धा लोकांना मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत जाण्याची वेळ येते, नव्हे ती आणली जाते. मग हे अपयश कोणाचं तुम्ही सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहेच. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.